पेठ येथील खत आणि औषधांच्या दुकानात चोरी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना मंचर पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे आठ लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पेठ, तालुका आंबेगाव येथील किरण कैलास कुदळे यांच्या सह्याद्री कृषी उद्योग या खत औषध दुकानात दिनांक एक जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शटर उचकटून चोरी केली होती. या चोरीत दुकानातील तीन लाख अकरा हजार दोनशे पाच रुपयांची खते, औषधे आणि बियाणे चोरी नेण्यात आले होते. या प्रकरणी मंचर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की चोरीचा माल इर्टिगा कारमधून मंचर ते सुलतानपूर रोडवरील नवीन पुणे नाशिक महामार्गाच्या पुलाखाली विक्रीसाठी आणण्यात आला आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करण्यात घटनास्थळी छापा टाकला. त्यावेळी संतोष पोपट नलावडे वय चौतीस, राहणार नाणेकरवाडी चाकण आणि अमर संतोष नायक वय एकोणीस, राहणार खराबवाडी या दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे पाच लाख रुपये किमतीची इर्टिगा कार तसेच चोरीतील तीन लाख अकरा हजार दोनशे पाच रुपयांची खते, औषधे, बियाणे असा एकूण आठ लाख अकरा हजार दोनशे पाच रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक सुनील धवने तसेच त्यांच्या पथकाने केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार नंदकुमार आढारी करत आहे.